मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इला आणि विक्रम हे दोघेही कशाबद्दल तरी बोलत असतात. त्याचवेळी आता त्या दोघांच्या कानावर सनई चौघड्यांचा आवाज पडतो, त्याचबरोबर ढोल ताशांचा देखील. ते दोघेही विचार करू लागतात, नक्की कसला आवाज आहे हा, कुणाचं लग्न आहे का, असं म्हणून ते दोघे उभे राहतात आणि बाहेर पाहायला जाणार असतात. तेवढ्यातच अभिषेक आणि त्याची सर्व टीम म्हणजे सनई चौघड्यांवाले सर्व वाजत गाजत आता तेथे येतात. त्यावेळी आता अभिषेक फुलांचं ताट हातात घेतो, ती फुलं उधळत त्याचबरोबर नाचत गात हा विक्रम आणि इला समोर येऊन उभा राहतो. आता विक्रमला समजलेलं असतं शुभंकर नावाचं संकट आपल्या पुढे येतंय, त्यामुळे ते दोघेही जरा घाबरतातच. अभिषेक आता इला आणि विक्रमच्या अंगावर देखील ती फुलं उधळत असतो. ते दोघेही नकार देत असतात. तेवढ्यातच आता शुभंकरची धूमधडाक्यात तेथे एंट्री होते. शुभंकर आता अगदी ऐटीतच तेथे येत असतो. त्याने फेटा वगैरे घातलेला असतो, त्याचबरोबर कपडे घालून तो तेथे आलेला असतो. तेव्हा तो येताच विक्रम इला दोघेही खूप घाबरतात. त्यानंतर तो आता विक्रम इला समोर येऊन अगदी जवळ उभा राहतो आणि सर्वांना हातानेच इशारा करून गप्प करतो. तेव्हा सनई चौघडे सर्व काही बंद होतात. तेव्हा विक्रम विचारतो, काय रे, काय फालतूपणा चालवलाय हा? शुभंकर म्हणतो, सासरे बुवा, अहो कसला हा फालतूपणा आलाय, अहो हे सेलिब्रेशन आहे, सर्व काही माझ्या मनासारखं होतंय. इलाला टेन्शन येतं, नक्की कसलं हे सेलिब्रेशन असेल. शुभंकर अभिषेकला विचारतो की कसलं सेलिब्रेशन आहे हे, तेव्हा तो म्हणतो जश्न ए बर्बादी. त्यावेळी आता शुभंकर हसूनच म्हणतो, ए असं नाही बोलायचं. अभिषेक आता हसतच म्हणतो, जश्न ए शादी याचं सेलिब्रेशन आहे हे. आता सर्वजण विक्रम आणि इलावर हसू लागतात. तेव्हा शुभंकर म्हणतो, सासरे बुवा कसं आहे ना, आपल्यामध्ये आता नवं नातं सुरू होतोय, असं म्हणून तो बॉडीगार्डला लगेच मिठाई घेऊन यायला सांगतो. तेव्हा बॉडीगार्ड लगेच शुभंकरकडे मिठाईचा बॉक्स देतो. शुभंकर म्हणतो, आपल्यामध्ये या नवीन नात्याची सुरुवात होतीये म्हटल्यावर तोंड गोड तर करावंच लागेल. त्यावेळी अभिषेक लगेच शुभमंगल सावधान असं म्हणून शुभंकरच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकतो, फुलं उधळतो. आता शुभंकर म्हणतो, अभिषेक अरे अजून वेळ आहे थोडा, रिलॅक्स, मला तुझ्या भावना समजताय, म्हणून तो मिठाईचा बॉक्स आता विक्रमला देत असतो. आता विक्रम तो मिठाईचाच बॉक्स उधळून टाकणार असतो. त्याचवेळी शुभंकर चलाकीने तो मागे घेतो आणि म्हणतो, आता नाही, आता असं कधीही होऊ शकत नाही, असं म्हणून तो मिठाईचा बॉक्स आता अभिषेककडे देऊन टाकतो आणि विक्रमला म्हणतो, पुढे असं होऊ शकत नाही. अहो मला वाटलं होतं जावई बापू आले म्हटल्यावर तुम्ही माझं छान प्रकारे स्वागत कराल आणि मला म्हणाल की या जावई बापू या, आपल्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे, तुम्ही मला मिठी माराल, परंतु तसं काही घडताना दिसतच नाही. पुढे आता शुभंकर मेन मुद्द्यावरच हात घालतो आणि म्हणतो, जे काही केलं आहे ना ते फक्त तुमच्या मुलीने केलंय, कारण तुमची मुलगी आता माझ्या घरी येणार म्हटल्यावर आपल्या दोघांमध्ये नातं निर्माण होणार आहे. आणि पुढची गोष्ट सांगू का, तुमच्या मुलीने काय काय प्रताप केलेत. तिने स्वतः मल्हार समोर जाऊन सर्व कबूल केलं आहे की पिहू ही शुभंकरची मुलगी आहे, म्हणजे माझी मुलगी आहे. तेव्हा हे ऐकताच आता विक्रम आणि इलाला खूप मोठा धक्का बजाओ असं अभिषेक खूप जोरात ओरडतो. त्यावेळी आता पुन्हा सनई चौघडे ती लोकं वाजू लागतात. त्यावेळी आता अभिषेक त्याची मजा घेत असतो, तर शुभंकर देखील. आता शुभंकर हाताने इशारा करून त्या सर्वांना थांबवतो आणि म्हणतो की नंतर आपल्याला हे सगळं काही वाजवायचंच आहे, असं म्हणून तो विक्रमला म्हणतो, मी किती वेळा तुमच्या मुलीला सांगितलं होतं की मल्हारला सगळं काही खरं सांगून टाक, पण तिने माझं कधी ऐकलंच नाही. अहो, हे सर्व तिने अगोदर केलं असतं तर मला आत्ता हा एवढा तमाशा करायची गरजच नव्हती.
पुढे आता शुभ.
शुभंकर विक्रमला सांगतो, तुम्हाला खरंच माहीत नाही का काही? अहो, तिकडे कामतांच्या घरी खूप मोठा महाधमाका झाला आहे, कारण मल्हारने मोनिकाच्या तोंडून सर्व सत्य वधवून घेतलं आहे आणि तुमच्या त्या वेड्या मोनिकाने सगळं काही सांगितलं. मला वाटलं होतं की तुम्हाला लाईव्ह अपडेट येतील, पण तसं काही झालं नाही. आता विक्रम इला पूर्णपणे घाबरून जातात. खरंच शुभंकर बोलतो यामध्ये तथ्य असेल की नाही या गोष्टीचा ते दोघेही विचार करू लागतात. मग नंतर शुभंकर म्हणतो, तुम्हाला खात्री नसेल माझ्या बोलण्याची तर तुम्ही स्वतः जाऊन बघा तिकडे काय काय धमाका झालाय, असं म्हणून आता तो विक्रमला चांगलंच घाबरवतो. तो म्हणतो, मागच्या वेळी जेव्हा मी मिठाई घेऊन आलो होतो तेव्हासुद्धा तुम्हाला एक गुड न्यूज दिली होती आणि आत्तासुद्धा एक गुड न्यूज दिली आहे म्हटल्यावर पहा आता काय काय झालं असेल. तो म्हणतो की मी हे फक्त माझ्या मुलीसाठी करतोय आणि तुमच्या मुलीला ॲक्सेप्ट करतोय याचं एकच कारण आहे की माझी पिहू, माझ्या पिहूसाठी मी तुमच्या मुलीला ॲक्सेप्ट करणार आहे, तुम्ही माझे धन्यवाद मानायला हवेत. तेवढ्यातच आता मोनिका तेथे येते, तेव्हा अभिषेकचं लक्ष तिच्याकडे जातो. तेव्हा तो म्हणतो, अरे शुभंकर वहिनी साहेब आल्या. तो लगेच मागे पाहतो आणि म्हणतो, अरे वा, बायकोसुद्धा आली का, असं म्हणून तो मोनिकाला आतमध्ये बोलवतो. आता हे सर्व दृश्य पाहून मोनिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा बायको आली, स्वागत व्हायला तर पाहिजे असं शुभंकर म्हणतो. सर्वजण पुन्हा आता सनई चौघडे वाजवू लागतात आणि त्याचबरोबर शुभंकर आता स्वतः ढोल घेतो आणि स्वतः तो वाजवू लागतो. तेव्हा आता त्याचा आवाज ऐकून मोनिका स्टॉप it असं मोठ्या आवाजातच ओरडते. त्यावेळी सर्वजण आता गप्प बसतात. अभिषेकच्या हातात जे फुलांचं ताट असतं ते तो आता उधळून देतो. तेव्हा शुभंकर म्हणतो की बायकोची इच्छा पूर्ण केलीच पाहिजे आणि कसं आहे ना, हे काही चाललंय ते सगळं बायकोसाठीच ना, म्हटल्यावर काय, आता बायकोला माझ्या जबर धक्का बसलाय ना. तो आता पुढे म्हणतो, मोनिका, एक गोष्ट तू लक्षात ठेव, आपण आपल्या फ्युचरवर कॉन्सन्ट्रेट करू. जो काही मागचा भूतकाळ होता ना तो सगळा काही विसरून जाऊ, आपल्या पिहूसाठी फक्त. अगं असं वेडवाकडं तोंड का करतेस, असं तो मोनिकाला टोमणे मारून म्हणतो. मी तुला सांगत होतो सत्याची वाट कधी सोडू नको, पण नाही, तू असत्याचा मार्ग धरलास आणि आता काय झाली बघ तुझी अवस्था. अगं सत्य लपवण्यासाठी तू आणि तुझ्या मॉम डॅडने खूप भानगडी केल्या, पण सगळ्या अयशस्वी ठरल्या. मी जरी बँडबाजा घेऊन आलो आहे ना मोनिका, तरी खरा बँडबाजा कोण वाजवतोय हे तुला माहीतच असेल. खरा बँडबाजा तर मल्हार कामत वाजवत आहे, कारण तू नेहमी म्हणायचीस ना मोनिका की तू पिहूसाठी आणि माझ्यासाठी काही करू शकत नाही, पण मी करून दाखवलं. पुढे आता शुभंकर म्हणतो, मोनिका अगं आपल्याला फक्त आता एकच करायचं आहे, आपल्याला आता फॉरेनला जायचं आहे. आपल्या तिघांची हॅप्पी अशी फॅमिली आता पुढे तयार होईल, म्हणजेच आपण तिघेही अगदी गुण्या गोविंदाने तिकडे USला राहू. आपला खूप मोठा बिझनेस आहे आणि आपल्या फ्युचरचा आपण विचार करू, आपल्या स्वीट हार्टला म्हणजे पिहूला आपण सांभाळू, असं म्हणून तो आता भविष्याची स्वप्न रंगवत असतो. मोनिकाला आता राग आलेला असतो. तेव्हा शुभंकर म्हणतो, आपली स्वीट हार्ट कुठे आहे, म्हणजे पिहू कुठे आहे? खरं तर तिचे आभार मला मानायचेत, असं म्हणून तो पिहूला आवाज देतो. मोनिका म्हणते, पिहू इथे नाही आहे. आता हे ऐकता शुभंकरला धक्का बसतो. तो म्हणतो, खोटं बोलतीयस तू मोनिका. ती म्हणते, मी खोटं का बोलू? अरे मल्हारला सर्व सत्य समजलं आहे की पिहू ही तुझी आणि माझी मुलगी आहे, परंतु मल्हारने पिहूला तिथेच ठेवून घेतलं आहे. पिहू मल्हार कामत आता अशी तिची ओळख राहणार आहे. त्याने मला घराबाहेर काढलं, तो मला डिवोर्स देखील देणार आहे, पण पिहूला तुझ्याकडे कधीही पाठवणार नाही. आता शुभंकरला विश्वास बसत नाही. तो म्हणतो, हे कधीही शक्य नाही. ती म्हणते, हे असंच झालं आहे, मल्हारने खरंच मला डिवोर्स देणार आहे आणि त्याचबरोबर तुला माझी मॅरिड लाईफ स्पॉईल करायची होती ना, हे सगळं काही तुझ्या मनाप्रमाणे झालं आहे. आता तुला असं वाटत असेल ना की आपल्या तिघांची हॅप्पी फॅमिली अशी तयार व्हावी, तर तू पिहूला घेऊन आता मल्हारच्या तावडीतून इकडे येच, मग आपण उज्ज्वल भविष्याची स्वप्न रंगवू, असं मोनिका आता त्याला म्हणते. तेव्हा तो म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव मोनिका, तू मला चॅलेंज करू नको, माझ्या पिहूला मी मिळवूनच राहणार, असं म्हणून शुभंकरच्या डोक्यात आता तिडीक जाते आणि तो लगेच सर्वांसोबत मल्हारच्या घरी जायला निघतो. आता तेथे गेल्यानंतर तो आता लगेच दरवाजा वाजवत असतो, बेल वाजवत असतो, परंतु लवकर कुणीही दरवाजा उघडत नाही. मल्हार आता सर्वांना थांबा असं म्हणतो आणि स्वतः पुढे जाऊन दार उघडतो. तर पुढे शुभंकर हसतच उभा असतो. ते पाहून मल्हारला आणि घरातील सर्वांना धक्का बसतो. तेव्हा thank you so much असं म्हणून शुभंकर हा लगेच मल्हारला मिठी मारतो. तेव्हा मल्हार विचारू लागतो, तू हे काय करतो शुभंकर? तो म्हणतो की अरे मल्हार, तुला माहीत नाही तू काय केले. अरे एवढे दिवस मला जी गोष्ट जमली नाही ना ती तू करून दाखवली आहेस. आता शुभंकरला अपेक्षा असते की काहीही करून मल्हार पिहूला माझ्याकडे देणार, तो तसं बोलत असतो. त्यावेळी मल्हार म्हणतो, मला माहीत आहे शुभंकर की बायोलॉजिकल तू तिचा बाप आहे म्हणून, पण असं म्हणून तो थांबतो. त्यावेळी आपल्या आता दोघांमध्ये पण कुठून आला असं आता शुभंकर विचारू लागतो, कारण मीच पिहूचा बाप आहे हे तुला माहीत आहे. त्यावेळी मल्हार म्हणतो, पण त्या पंच्यामध्ये मी उभा आहे शुभंकर. अरे तू तिचा फक्त बाप आहेस, परंतु जेव्हा ती जन्माला आली ना तेव्हा मी तिला पहिलं पाहिलं आणि मीच तिला हातात घेतलं, मी तिला सांभाळलं, ती माझ्या अंगाखांद्यावर खेळली, मी तिला चालायला शिकवलं, त्यामुळे पिहू माझी मुलगी आहे आणि मीच तिचा डॅडा आहे असं मल्हार हा स्पष्टपणे शुभंकरला सांगतो. आता शुभंकरला खूप मोठा धक्का बसतो, तो मल्हारकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभंकर मल्हारला म्हणतो, रक्ताची नाती किती घट्ट असतात हे तुला काही दिवसात समजेल, तू स्वतः पिहूला माझ्याकडे आता सोपवणार आहे. तेव्हा मल्हार शुभंकरकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे तू माझी वैदेही आई नाही असं स्वरा आता वैदेहीला म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.